कवी सुरेश भटांची मराठी भाषेचा गौरव करणारी सुंदर अशी रचना आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी भाषेला अभिजात भाषेचा बहुमान मिळाल्याबद्दल तमाम मराठी जनांचे मनपूर्वक अभिनंदन. सांस्कृतिक मंत्रालयाने अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला प्राप्त करून दिलेला आहे. या संदर्भात काही निकषही त्यांनी लावलेले आहेत. भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अतिप्राचीन स्वरूपाचा असायला हवा, म्हणजेच तो 1500 ते 2000 वर्षापूर्वीचा भाषेचा इतिहास हा असायला हवा. त्या भाषेमध्ये प्राचीन साहित्य हवं, जे त्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटत असेल. दुसऱ्या भाषा समूहाकडून उसनी न घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा लाभलेली भाषा. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी असायला हवी. भारतामध्ये आतापर्यंत 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला होता आणि अखेर या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे.